नवी दिल्लीच्या रेल्वे स्थानकावरती शनिवारी रात्री एक मोठी दुर्घटना घडली. नवी दिल्ली रेल्वे स्थानकावरील प्लॅटफॉर्म क्रमांक 14 आणि 16 वरती झालेल्या चेंगराचेंगरीत 18 जणांचा मृत्यू झालाय, तशी माहिती समोर आली आहे. या घटनेत अनेक प्रवासी जखमी झालेत. घटनेतल्या जखमींना स्थानिक रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. उत्तर प्रदेशातल्या प्रयागराज इथे कुंभमेळा सुरू आहे आणि यासाठी देशभरातूनच नव्हे संपूर्ण जगभरातून लोक इथे येत आहेत. दरम्यान शनिवारी रात्री नवी दिल्ली रेल्वे स्थानकात कुंभमेळ्यासाठी जाणाऱ्या प्रवाशांची मोठी गर्दी झाली आणि त्यामुळे इथे चेंगराचेंगरी होऊन मोठी दुर्घटना घडली आहे. जीबीएस हा आजार पाण्यामुळे नाही तर कोंबड्यांमुळे होत असल्याची माहिती अजित पवारांनी दिली. कोंबड्या नष्ट करण्याची गरज नाही, कच्चं मांस न खाता अन्न शिजवून खा असं आवाहन अजित पवारांनी केलं. राज्यातील लाडक्या बहिणींना 8 दिवसात लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार आहे. 3500 कोटींच्या चेकवर सही करण्यात आल्याची मोठी घोषणा अर्थमंत्री अजित पवार यांनी केली. राहुल नार्वेकर, जयंत पाटील, सतेज पाटील एका खासगी हॉटेलच्या कार्यक्रमावेळी एकत्रित आले. दरम्यान जयंत पाटील यांचा वाढदिवस असल्यामुळे शाहू महाराज यांनी व्यासपीठावरनं त्यांना शुभेच्छा दिल्या. शनिदेवाच्या मूर्तीची झीज टाळण्यासाठी 1 मार्चपासून भाविकांना शनिदेवाच्या शिळेवर केवळ ब्रँडेड तेलानंच अभिषेक करता येणार आहे. शनी शिंगणापूर देवस्थान आणि ग्रामसभेत हा निर्णय झाला. 4-4 महाराष्ट्र केसरी स्पर्धा महाराष्ट्र केसरीचा अपमान असून हा अपमान बंद करून महाराष्ट्रात एकच महाराष्ट्र केसरी स्पर्धा घ्यावी अशी मागणी चंद्रहार पाटलांनी केली. मागणीकडे दुर्लक्ष केल्यास सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करण्याचा इशारा त्यांनी दिला. अकोल्यात माजी आमदार तुकाराम बिडकर यांचं अपघाती निधन झालं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बिडकरांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. यावेळी आम्ही तुम्हाला एकटं पडू देणार नाही अशी ग्वाही अजित पवारांनी दिली. काँग्रेसचे नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी बुलढाण्यातल्या राजमाता जिजाऊ यांच्या जन्मस्थळी जाऊन अभिवादन केलं. जिजाऊंचं दर्शन घेत सपकाळांनी कामाला सुरुवात केली. मंत्री नितेश राणे यांनी प्रयागराजला जाऊन गंगा स्नान केलं. नितेश राणेंनी आई नीलम राणे यांच्यासह महाकुंभात हजेरी लावत गंगा स्नान केलं. विरोधक म्हणतात ही योजना बंद होणार, ती योजना बंद होणार, पण राज्य सरकार ठरवेल ना, तुम्हाला कोणी अधिकार दिला असा सवाल करत अजित पवारांनी विरोधकांना चांगलंच सुनावलं. बीडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून बैठक घेण्यात आली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठकीचं आयोजन करण्यात आलं. महाराष्ट्रात लवकरच लव जिहाद विरोधी कायदा करण्यासाठी हालचाली सुरू झाल्या आहेत. धर्मांतर करणाऱ्यांवरती चाप लावण्यासाठी राज्य सरकार कायदा आणण्याच्या तयारीत आहे. या संदर्भात सरकारनं GR जारी केला आहे. तर अभ्यास करण्यासाठी पोलीस महासंचालकांच्या अध्यक्षतेखाली एक विशेष समिती स्थापन करण्यात आली आहे.
महाराष्ट्रातील लव जिहादच्या वाढत्या घटनांना आळा घालण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात विशेष समिती गठीत करण्यात आली आहे. या निर्णयाबद्दल मंत्री नितेश राणेंनी मुख्यमंत्र्यांचे आभार मानले. लव जिहादच्या नावावर मुस्लिमांना फक्त बदनाम केलं जाते, जिहादचा अर्थच त्यांना माहीत नाही, अशी टीका एमआयएमचे नेते वारिस पठाण यांनी केली. भगवा लव ट्रॅप काय आहे, त्यावरती कोणता कायदा करणार, असाही सवाल त्यांनी केला. येणाऱ्या काळात ऑपरेशन टायगर सुरू राहील. तुम्ही ऋणानुबंध निर्माण नाही करू शकलात म्हणून लोक तुम्हाला सोडून गेली, त्यामुळे आत्मपरीक्षण करा, असा टोला खासदार श्रीकांत शिंदेंनी लगावला. अमित शहा आणि उपमुख्यमंत्री अमित शहा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पुढच्या आठवड्यात दिल्लीत बैठक होणार आहे. महायुतीत सुरू असलेल्या धुसफुशीवरती चर्चा होण्याची शक्यता आहे, अशी सूत्रांनी माहिती दिली. शिंदेंनी तोंड उघडलं तर ठाकरेंना देश सोडून पळून जावं लागेल आणि ठाकरेंचं लंडन श्रीलंकेमध्ये काय आहे हे आम्हाला माहिती आहे, अशी टीका शिवसेना नेते रामदास कदम यांनी ठाकरेंवर केली. होती दाढी म्हणूनच उद्ध्वस्त झाली महाविकास आघाडी असं म्हणत शिंदेंनी भर सभेतनं महाविकास आघाडीवर वार केले. माझ्यावर किती आरोप केला पण जनता माझ्याच पाठीशी आहे, आम्हाला हलक्यात घेऊ नका, असं विधान एकनाथ शिंदेंनी केलं. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची बीड जिल्हा कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नवी कार्यकारिणी स्थापन केली जाणार आहे. गोव्यात.